तर हाय फ्रेंड्स, तुमचं गुड्डे बिस्किट या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे, बेबीचा welcome कार्यक्रम आम्ही करणार आहेत. तर त्यासाठी आम्ही काय काय साहित्य आणलं आहे मी तुम्हाला ते दाखवते. चला तर बलून वगैरे बघू शकता तुम्ही. हे माझी भाची आणि हे भाचा आहे. तर हो का, हे मोबाईल सारखा मोबाईल घेऊन बसतात. आजकालच्या लहान लेकराची पद्धतच आहे. आणि हो का कसा करतोय तनतन. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर बेबीचा welcome कार्यक्रम करायचा आहे, तर त्यासाठी आम्ही काय काय साहित्य आलं आहे आणि कशा पद्धतीने डेकोरेशन करणार आहे, तर आम्ही ते सगळं दाखवणार आहे. तर चला आपण मी तुम्हाला समोरची काय तयारी केली ते दाखवते. हे त्यासाठी साहित्य आणलेलं आहे. हे मेन डोअरला हॉलच्या साईडनं सोडायचे आहेत. आणि नंतर हे बेबीचं welcome नाव आणले. काही साहित्य राहिले ते आपण नंतर आणू. आता हे आणले, हे झिरमाळे आहे डेकोरेशनसाठी आणि हे त्याला टेप लावण्यासाठी. आणि हो हे बघू शकता तुम्ही, इकडे हे बलून फुगवून ठेवलेले आहेत आम्ही. पण आता डिस्चार्ज कधी देतात ह्यासाठी हे काय केलेलं आहे, हो का, अशा पद्धतीने हे आम्ही तयार करून ठेवलेत. तर डिस्चार्ज दिल्यानंतरच हे बलून जे आहेत वरती हे केलेले ते नंतरही करून ठेवायचे पॅक. तर चला बाकीचं पुढचं मी तुम्हाला काय आहे ते दाखवणारच आहे. तर फ्रेंड्स, हे मी गपचूप शूटिंग काय करत आहे, कारण पप्पा रागवतील, उशीर झालेला आहे म्हणून. तरी पण त्यांना खूप उत्साह आहे नातीसाठी welcome करण्याचा. हे सगळं सामान त्यांनी आणले डेकोरेशनचं, फुलं वगैरे स्वतः सगळी तयारी केलेली आहे. तर फ्रेंड्स, आपण बेबीचा welcome कार्यक्रम केलेला आहे. तर चला मी काय केलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर फायनली हे आलेले आहेत हॉस्पिटलमधून. इतकी हवा सुटली ना सांगूच नका. त्यामुळं मी जेवढं डेकोरेशन केले तेवढ्या मेहनतीवर माझ्या पाणी पडले, सगळं हवेनं उडून गेले. बघा हे पायऱ्यांवरती बी मी पसरलेले फुलं. आणि ह्यांना हे केकमध्ये जे आणतात आपण ते आम्ही आलेले आहे. ती सेलिब्रेशनची जे आता नवीन पद्धतीने निघालात ते कॅन्डल काय आपल्याला इकडं भेटलेले नाहीत. हे उस्मानाबाद भागात मोडते, ते पुण्यामध्ये भेटतात, म्हणून आपलं हे आणलं आहे.
दोन्ही साईडला दोघांनी धरा की एक एक.
सध्या तयारी एवढी तर केली. फोटोवाला काही येईना झाला आहे. आम्ही फोटोवाल्याला बोलवलं होतं वेलकमच्या कार्यक्रमाला, पण ते कुठं तर अडकलं त्याच्यामुळं आले नाहीत. आणि हे माझी बहीण आहे आणि बहिणीची मुलगी छोटी परी आणि हे तिची जाऊबाई आलेले आहे, त्यांच्यासोबत दीर आलेले आहेत आणि ते माझे पाठीमागं भाऊजी आहेत. तर बघा खूप सगळेजण खूप आनंदी आहेत. पप्पाला तर आमच्याकडे आनंद झालेला आहे. प्रत्येक गोष्ट त्यांना स्वतःच्या ह्यानी हे करायची होती.
काय म्हणतात त्याला, अनुभवायची होती. त्यांनी प्रत्येक गोष्ट अनुभवली. त्याच्यामुळे त्यांना हॉस्पिटलमधून तर घरी येऊ वाटत नव्हतं, पण त्यांना बीपीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी आणलेला आहे. तर चला आता हे आतमध्ये येत आहेत. जे welcome नाव काढलं आहे ते पण जरा हे झालेलं आहे माझं, खराब झालं आहे हवेमुळं. आता बघा हे आतमध्ये एंट्री करत आहेत दरवाजातनं.
सोनीवाला तरी फोटोवाला घेऊन यायचं असते गाडीवर दुसरा तरी.
छोटासा तांब्या वगैरे ठेवला आहे. जेवढं गडबडीत होईल तेवढं आम्ही प्रयत्न करून केलेले आहे सर्व. आणि हे तिच्या जाऊबाई आलेले आहेत. आता आतमध्ये येताना हे बघा आमच्या वहिनी आहेत, ते त्यांना ओवाळत आहेत. आणि जे वेलकमचं आहे ते खाली बघा, हे ताट सगळं हे मी स्वतः केलेलं आहे.
तुमचं पदर दे बरं, अंधार पडेल.
आणि पप्पांनी पण त्याच्यात भरपूर मदत केलेली आहे फुलं तोडायला छोट्याशा परीनं आमच्या. आणि त्यामुळं आनंदाने खूप उत्साहाने हा कार्यक्रम चाललेला होता. आणि बरेच एक गोष्टीची कमी वाटत होती ती म्हणजे फोटोवाला. आम्हाला शूटिंग घ्यायचं होतं, फोटो काढायचे होते, ह्याचं एक कॅसेट करायची होती, पण फोटोवाला मेन टायमिंगला धोका दिला त्यांनी. आणि यांना पण यायला रात्रीचे 10 वाजले. तर एवढ्या रात्री कुठला फोटोवाला बोलवणार? त्याच्यामुळं पप्पाचं पण डोकं जरा हे झालं होतं.
हा, हळूच आत
आणि स्वतः पप्पाने कोणाच्यावर विसंबून न राहता स्वतः प्रत्येक गोष्टीत हे केलं, म्हणजे लक्ष देऊन सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी. आणि दोन भाऊ होते मला, पण त्यांच्याकडं न लक्ष देता त्यांनी काय आणतील अशा अपेक्षा ठेवलीच नाही, त्यांनी स्वतः गेले ना. आता एवढ्या गडबडीत आता त्यांना मी विचारलं केक आणला का, हे बघा एंट्री केलेली आहे आता आणि ह्या आतमध्ये येत आहेत.
त्याच्यात ते पाय हे करून उचल घे आणि उमटवा, तिचे दोन पाय उमटवा.
तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. हे मी डेकोरेशन स्वतः केलेलं आहे फुलांचं. बाकी साथ सगळी पप्पांनी दिलेली आहे मला, कारण घरी त्यावेळेला कोणीच नव्हतं, पप्पा मी आणि ह्यांनी ऐन टायमाला बाबा आले.
कसे उमटवायचे
आणि हे बघा आता नंतर काय केलं आहे आम्ही, ते पाय उमटवायचे नको म्हणले, कारण छोटे बाळ आहे हे, 5 ते 7 दिवसाचं असेल, त्यामुळं इन्फेक्शन होऊ शकते कुंकाचं, म्हणून नाही केलेलं.
आरू सर काय आता ह्याच्यावरनच या
तर चला आता हे ताट ओवाळून घेत आहेत वहिनी. आणि बघा ह्यांचा पण चेहरा खुललेला आहे, आनंदी आहेत त्या पण, त्यांना लेक झालेली आहे म्हणून. आणि मी पण एक मावशी बनलेली आहे म्हणून मला पण खूप आनंद झाला, म्हणून मी पण सगळं डेकोरेशन लय हौसाने केले.
मागं सरका.
पप्पांनी पण सगळं हौसाने सामान आणून दिलेलं आहे, स्वतः गेले, फुलांची ऑर्डर दिल्या. कधी त्यांनी हे असलं कार्य करून कोणाचा बघितला पण नव्हता आणि काय असते हे पण माहीत नव्हतं. मी फक्त त्यांना सांगितलं असं करायचं आहे आपल्याला, तर त्यांनी सगळं साहित्य आणून दिलं मला आणि करू पण लागले. त्यांच्या इच्छाप्रमाणे सगळं झालं होतं.
तर बघा आता ही बेबी किती छोटी आहे आणि हे दीदीची एंट्री होत आहे. हे आहे माझी बहीण परी, काहीतरी फुलं देते अंगावरती टाकायला. मला तर खूप आनंद आहे असल्या गोष्टीत, खूप आवडते मला स्वतःला पण लेकरू नसल्यामुळं. हो का, हे माझे पप्पा गेले बघा आता, तेवढंच शूट निघालं आहे त्यांचं पप्पाचं. आणि आमच्या डोक्यातच आलं नाही, सगळ्याचे फोटो काढले पण पप्पाचा एक तरी फोटो काढावा, कारण माझ्या डोक्यात प्लॅन होता आत्ता नाही फोटोवाला आला तर हे सगळं डेकोरेशन आता असं ठेवून आपण सकाळी फोटोवाला बोलवायचा. पण हे भावांच्या लेकरांनी काय व्यवस्थित सकाळपर्यंत ठेवलं नाही आणि त्यामुळं माझा पण मूड गेला. एवढ्या ह्याच्यावर त्यांनी पाणी ओतलं आणि जाऊ द्या. तर पप्पा पण म्हणले होते आपण आता नाही आला तर सकाळी बोलूया, पण ती शूटिंग करायचीच राहिले. मोबाईलमध्ये आपल्याला जेवढं येत नाही तेवढं आपण स्टुडिओवाला बोलून करू शकतात. हे बघा आता दीदीची एंट्री होते, का थांबली काय लक्षात येईना माझ्या पण. आणि हे बाळ रडते, 7 दिवसाचं बाळ म्हणजे लय मोठं बाळ नाही आहे आणि तिला पण कधी एक्सपिरियन्स नाही घ्यायचा. वहिनी शिकवत्यात जरा असं घ्या म्हणून. आणि चला आता ही यायलेली आहे पुडी. तर तुम्हाला नक्की कसं वाटलं मी केलेलं हे नक्की सांगा. आणि माझ्या पप्पांनी खूप उत्साहाने केलं आहे. तो का दीदीचे दीर आहे, फुलं टाकतेत म्हणतात, फुलं गगांना काही कमी नाही, टाका की टाका की असं पप्पा म्हणतात. कारण आमचंच पूर्ण डेकोरेशन होऊन 2-3 बॅग फुलं राहिले होते शिल्लक, एवढं फुलं पप्पाने आणले होते, कुठलीही गोष्ट कमी पडली नाही. आणि एवढ्या गडबडीत केक राहिला म्हणून स्वतः आता त्यांनी बाहेर गेलेले आहेत केक आणण्यासाठी. आणि आम्ही त्याचं सेलिब्रेशन करणार आहेत, केक कटिंग करणार आहेत. 5 बायका बोलवलेल्या आहेत. आणि हे बघा जेवढं काय करता येईल तेवढं आम्ही प्रयत्न करून हे केलेलं आहे सजवण्यासाठी, कारण आम्हाला खूप कमी वेळ भेटला होता हे सजावट करण्यासाठी, कारण 2 दिवस वाट बघत होता डिस्चार्ज देतील, पण ते काही देत नव्हते. आणि त्यांनी आम्ही तयारीच केली नव्हती, त्या ऐन टायमिंगला दिलं. आणि 6-7 वाजल्यापासून घरी कोणीच नाही, माणसं एवढे असताना फक्त पप्पा आणि मी होतात. तर बघा हे एंट्री होत आहे, भैयाची छोटी परी ही शूट करत आहे, तिचे जाऊबाई मागं चालत आहेत. आणि मला मुलगी झाल्यामुळं खूप आनंद झालेला आहे, कारण मला लई इच्छा होती मुलगी असावी, कारण जेवढं मुलीला सजवू तेवढं मुलाला येत नाही. हे बघा रडती आहे आणि गडबडीत बेडशीट टाकायचंच नवीन लक्षात राहिलेलं नाही आहे आमच्या, म्हणून आम्ही जे आहे ते जुनं त्याच्यावरतीच आपलं हे हार्टचं गुलाबाच्या फुलांनी हे केलेलं आहे सजावट. आणि बघा त्याच्यावर तिला ठेवलंय, कशी दिसती आहे. 7 दिवसाचीच आहे ती, तिच्या मामी आहेत.
परिसर तू चिटकले ती बलून खाली.
सगळे खुश होते, सगळ्याच्या चेहऱ्यावर आनंद होता.
नको आता.
आणि हे बघा, जसं होईल तसं हे काय केलं आहे, भावाच्या मित्रांनी डेकोरेशन केलं आहे गडबडीत, कारण मी फुलांची सजावट बघितली तोपर्यंत हे म्हणले मी इकडलं बलूनचं करतो, पण त्यांना काही समजलेलं नाही.
केलं का? उचला उचला.
त्यांनी हे कसे पण साईडचे वरती बलून आपले येड्यावणी टाकलेले आहेत. पण जाऊ दे आता, काय करणार,
अशा पद्धतीने हे केलंय. काय झालंय, भरपूर हवा सुटल्यामुळं ना हे व्यवस्थित राहिलेलं नाहीये.
त्या टायमिंगला करणं महत्त्वाचं होतं. हे बघा, सगळं हवेने एकत्र झालेलं आहे आणि हे welcome नाव पण सगळं खराब झालेलं आहे.
मग इथं welcome नाव काढलं होतं, ते पण मोडलं, इथं आणलंय,
आणि हे बघा, अशा पद्धतीनं सजावट केली.
इन्स्पेक्शन होईल म्हणून हे केलंय.
मी तुम्हाला नेमकं केलं आहे काय हे दाखवायले. आणि
अशा पद्धतीने सजवलं.
खूप छान पद्धतीने केलं आहे असं तर मला वाटते. मी पण कधी कुठं केलेलं नाही फुलांचं डेकोरेशन, पहिल्यांदाच केलं होतं, फक्त मी बघितलं होतं. आणि हे बघा कशी एंट्री केलेली आहे मी तिची हॉलपासनं. हे भाऊजीमध्येच पाय फाकून उभा राहिले. आणि हे खास करून तुम्हाला सांगते, मी व्हिडिओ माझा एडिटिंग करायचा राहिलेला होता, तर का राहिला होता ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तुम्हाला कसं वाटलं हे माझं फुलाचं डेकोरेशन मी स्वतः केलेलं, तर मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी वरती घंटी येते बेल आयकॉनची ती दाबा. तर हे मध्ये मध्ये माझा पाय निघाला आहे शूटिंग करताना.
तर फ्रेंड बघा, हे कसं आता झटपट झालं आहे. हे आता एवढं पप्पांनी तेवढ्या वेळात जाऊन 10 मिनिटात केक आणलाय. आता हे बघा, नवीन बेबी झाल्यामुळं हे बहिणीला घेता पण येत नाही. तिनं दिलाय तिच्या मिस्टरांकडं, म्हणजे माझ्या भाऊजींकडं. एक्सपिरियन्सच नाही ना त्यांना, आता खूप वर्षानंतर बेबी झाले हे. आणि बेबी बी कसं वळवळ करते बघा, पण किती काळजी, उत्साह, लगेच जिम्मेदारी कशी माणसाच्या अंगावर पडली की माणूस काळजी घेतो. बघा, खूप हौस होती भाऊजींना आमच्या बेबीची, त्यांची इच्छा पूर्ण झाली.
आणि म्हणूनच एवढं आम्ही हौसाने हे कार्यक्रम केला आहे वेलकमचा. तर बघा हे डेकोरेशन जरा बोलूनचं चुकलं आहे आमचं, पण काय करावं आता, घाई गडबडच एवढी झाली ना. दोन माणसं का कुठं कुठं हे करणार. पप्पांनी मी फुलांचं हे सगळे फुलं कट करून पुन्हा हे सजवणं हे सगळं केलं आहे. तर नंतर बलूनकडं आधी फुगवून ठेवल्यामुळं बघणंच झालं नाही. हे बघा अशा पद्धतीने मी केलेलं आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की मला सांगा आणि <clears throat> comment बॉक्समध्ये सांगा. गुलाबाचे फुले एवढे होते तर हे बघा, हे मी टाकायला जरा गडबडीत हे झालं. म्हणलं बेडवरती काही वेगळं करावं म्हणलं होतं, पण आम्हाला बेडशीट पण सापडलं नाही गडबडीत ना, काहीच नाही. त्याच्यामुळं असं जसं जमल तसं केलेलं आहे. आणि <clears throat> कसं आता हे भावाला पण एवढं काय माहिती नव्हतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक.
मी केले.